BULDHANA जिल्ह्यातील मलकापूर शहरामध्ये लक्ष्मीनगर इथं रविवारी दुपारी ऑटोमध्ये ऑक्सिजन सिलेंडर भरत असताना अचानक स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये एक जण ठार झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले. ऑटोमध्ये सिलेंडर ठेवत असताना गॅस गळतीमुळे किंवा अन्य तांत्रिक कारणामुळे हा स्फोट झाला असावा अशी शक्यता व्यक्त केली जाते. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत जखमींना मदत केली. त्यानंतर जखमींना पुढील उपचारासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. या स्फोटामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं.
होतो. गाडी खाली करायची होती. मामा आले आणि सिलेंडर जसं खाली आलं तसंच फुटून गेलं. त्याच्यानंतर काहीच नाही माहीत काय झालं तर. मी पडलो होतो बेशुद्ध.
तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश पंडितराव देशमुख.
N T V news Marathi, Buldhana.